हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी उषा, usha's creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही रोज आपल्याला दारासमोर ठेवण्यासाठी रांगोळी अगदी साधी आणि सोपी आहे. बघा किती छान पण आहे, छान दिसत आहे. हा स्वास्तिकचाच एक प्रकार आहे. तर ना माझ्याकडं प्रिंट काढून आणलेले पेपर होता, त्याच्यावरतीच मी पाठीमागं हे स्वास्तिकचं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे प्रिंटसुद्धा काढून आणू शकता, तुम्हाला येत नसेल तर. पण अगदी साधं आणि सिंपल सोपं आहे. तर तेच मी काढून घेतलेलं आहे. पण ती थोडासा कोना इकडं ना बाहेर गेला होता, सो तर तर मी ना ते अगदी ॲडजस्ट करून व्यवस्थित ठेवत होते. आणि त्याच्यावरती ना ओ एच पी शीट घे ठेवलेली आहे. ही शंभर मायक्रोनची ओ एच पी शीट घेतलेली आहे मी, ए फोर साईज आहे. तर त्या साय ओ एच पी शीटमध्ये हे बरोबर स्वास्तिक बसतं आहे एवढ्या साईजचं. तर छान असं मी आता ड्रॉइंग करून घेते. अशा तर आपल्याला रोज रांगोळ्या काढायला एवढा वेळ नसतो, आपण काहीतरी एखादं फूल वगैरे काढू पटकन टाकतो. पण ह्या जर रांगोळ्या अशा रेडीमेड बनवून ठेवल्या ना अगदी दारात खूप सुंदर दिसतात आणि काढायलासुद्धा सोप्या आहेत. आणि ज्याला येत नाही त्यांनी ही प्रिंट काढून आणून अशा रांगोळ्या बनवू शकता. खूप खूप सुंदर दिसतात, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच अगदी. थोडंसं फेविकॉल आणि थोडंसं पाणी, म्हणजेच की अर्ध फेविकॉल अर्ध पाणी घेऊन छान असं मिश्रण करून लावून घेतलेलं आहे ड्रॉइंगवरती. आणि रांगोळी छान अशी पसरून घेतलेली आहे. मी आता ना ते रांगोळी टाकायचं जे असतं ना चाळणीसारखं ते आणणार आहे, कारण ह्यानं रांगोळी ना मध्येच एकदम भस्कन पडते किंवा एकदमच कमी पडते, तर ती असलं ना रांगोळीची गाळण ती त्याने एक वेळी स्प्रेड होती रांगोळी सगळीकडे छान पडतली जाते आणि फिनिशिंगसुद्धा छान येतं. सो माझं इथं ना पहिला लेअर कंप्लीट झाला होता आणि मी दोनच कलरमध्ये बनवलेला आहे, कारण ठराविकच कलर मी आणून ठेवले होते घरात, तर तेवढे माझे काही दुसरे कलर होते तर एवढं ह्या रांगोळीला पूर्ण नव्हते आणि लाल पिवळा जास्तीचा होता. सो म्हणून हे दोन कलर मी वापरलेले आहेत. इथं दोनच कलरचं बनवलेलं आहे. तुम्ही वेगवेगळे कलर घेऊनसुद्धा एक एक पाकळी बनवू शकता, ते सुद्धा खूप खूप सुंदर दिसतं. आणि ह्याच्यावरती ना मी ग्लिटर टाकणार आहे नंतर वरतून, खूप सुंदर त्याने लुक येतो. तर माझं डबल लेअर करून छान असं सुकू दिलं होतं मी अर्धा एक तासभर. छान असं सुकल्यानंतर मी त्याला ना बॉर्डर करायला घेतलेली आहे. तुम्ही इथं गोल्डननी किंवा व्हाईटनी करू शकता, पण मला ना ब्लॅक कलरची बॉर्डर ना खूप छान दिसते आणि अगदी आखीव रेखीव उठून दिसते ह्या कलरवरती, म्हणून मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. तुम्ही गोल्डनसुद्धा यूज करू शकता किंवा व्हाईट. तर ना इथं मी आता पूर्ण बॉर्डर आधी करून घेते.
तर बॉर्डर करून झाल्यानंतर व्हाईट कलरनी ना थोडंसं मी इथं डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काहीतरी वेगळं छान वाटतं म्हणून. तर हे पांढऱ्या कलरने मी असं थोडंसं हलकीशी डिझाईन करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूप खूप सुंदर ही रांगोळी दिसत होती आणि असं वाटतच नव्हतं की ही ओ एच पी शीटपासून बनवलेली रांगोळी आहे. तर खूप खूप सुंदर दिसते. तुम्ही हे अशा बनवून ठेवू शकता, रोज आपल्याला दारात असं ठेवायला छान होतं. तर फायनली ही रांगोळी आपली अशी तयार झालेली आहे बघा.